काँग्रेसला काही वेगळी ऑफर देण्यात आली आहे अशी देखील चर्चा आहे. विशाल पाटील जे इच्छुक आहेत त्यांना.
गुढीपाडव्याच्या निमित्तानं महाविकास आघाडीची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेला ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेसकडून प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण उपस्थित होते. त्यानंतर संजय राऊत यांनी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस कुठल्या जागांवर लढणार ते वाचून दाखवलं. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस एकूण सतरा जागांवर लढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यात सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये मोठा वाद झालेला. उद्धव ठाकरे यांनी घटक पक्षांना विश्वासात न घेता परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं वातावरण चांगलंच तापलं होतं. ठाकरे गटानं सांगलीच्या जागेवर चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. प्रत्यक्षात इथे ग्राउंड लेव्हलवर काँग्रेसची ताकद आहे. Sangli जिल्ह्यात पंचायत समित्यांपासून जिल्हा परिषदेत काँग्रेसची मोठी ताकद आहे. काँग्रेसचे आमदार या जिल्ह्यात आहेत. सहकाराचं मोठं जाळं काँग्रेसनं इथं उभारलंय. त्यामुळे काँग्रेस नेते विश्वजित कदम, विशाल पाटील नाराज झाले होते. त्यांनी दिल्लीला जाऊन काँग्रेस हायकमांडची भेट घेतली. संजय राऊत नुकतेच तीन दिवसांच्या Sangli दौऱ्यावर गेले होते. त्यावेळी जिल्ह्यातील काँग्रेस नेते आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक कलगीतुराही रंगला होता. अखेर या जागेचा निकाल लागलाय. सांगलीची जागा ठाकरे गटाच्या वाटेला गेली आहे. हा निर्णय जाहीर झाल्यानंतर काँग्रेस आमदार विश्वजित कदम आणि Sangli लोकसभेसाठी काँग्रेसकडून इच्छुक असलेले विशाल पाटील not reachable असल्याचं वृत्त आहे. काँग्रेसच्या सांगलीतील स्थानिक नेत्यांमध्येही नाराजी पसरल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे येत्या काळात सांगलीच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.